नितीन गडकरी यांनी अनाऊन्स केलेलं आहे आणि त्याचं काम पूर्णत्वाला आलेलं आहे. रेल्वेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. वंदे भारत जी ट्रेन आहे ती अत्यंत उत्कृष्ट ट्रेन सुरू करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीनं सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न आमच्या सरकारच्या वतीनं या साडेनऊ वर्षाच्या काळामध्ये झालेला असल्यामुळं आम्हाला प्रचंड यशाची अपेक्षा आहे. आणि विरोधकांनी किती प्रयत्न केला तरी मोदींना हरवणं एवढं सोपं काम नाही. आणि माझा जो रिपब्लिकन पक्ष आहे, माझा रिपब्लिकन पक्ष देश पातळीवर एन डी एसोबत आहे. Maharashtra मध्ये माझ्या पक्षाला दोन तरी जागा द्याव्या. माझ्या पक्षाला एकदम म्हणजे माझा पक्ष हा बी जे पी शिवसेनेसोबत आल्यानंतर युतीची महायुती झालेली आहे आणि रिपब्लिकन पक्षाला झुकतं माप काही प्रमाणामध्ये देणं अत्यंत आवश्यक आहे. दलित मतदारांना अट्रॅक्ट करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाला सोबत तर आम्ही आहोतच आहोत, पण रिपब्लिकन पक्षाला ताकद देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासाठी विस्तार होईल त्यावेळेला आम्हाला एक मंत्रिपद मिळालं पाहिजे ही मागणी माझी सातत्यानं आहे. आणि देवेंद्र माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दि दिलेलं आहे की विस्तार होईल त्यावेळेला नक्की तुमचा विचार करू, पण ते आमचा विस्तार राहिला बाजूला आणि अजितदादांचा विस्तार झालेला आहे, त्यामुळं त्यामुळं हा विस्तार आता पुढं रखडलेला आहे. तर तो लवकरात लवकर विस्तार करावा. एक आठ दहा महिने राहिलेले आहेत. आम्हाला हे सत्तेमध्ये काम करण्याची संधी मिळावी. सत्तेचा सहभाग देण्यासाठी ज्या महामंडळं आहेत, कमिटी आहे, त्या लवकरात लवकर कराव्यात आणि कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा अशी आमची मागणी आहे. आणि आम्हाला दोन जागा द्याव्यात. शिर्डीमध्ये लढण्याची माझी इच्छा आहे. माझी राज्यसभा दोन हजार सव्वीसपर्यंत आहे, परंतु मी जसा लोकसभेमध्ये तीन वेळेला होतो, त्यामुळं जर मला लढण्याची संधी मिळाली तर मी त्यासाठी अमित भाईशी बोलणार आहे, जे पी नड्डाशी बोलणार आहे, देवेंद्रजीशी बोलणार आहे, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी पूर्वी बोललेलो आहे. तरी चर्चा का करू, जर मला जागा मिळाली तर मी शिर्डीमध्ये उभं राहण्यासाठी उत्सुक आहे. आणि एखादी जागा सोलापूरची आहे किंवा विदर्भातली एखादी जागा आहे किंवा मुंबईतली एखादी जागा आहे, ती एखादी जागा देऊन आर पी आयला एक आर पी आयची मतं जी आहे ती ट्रान्सफर करण्यासाठी आर पी आयला ताकद देणं अत्यंत आवश्यक आहे, अशी आमची महायुतीच्या नेत्यांना सूचना आहे.
आरपीआय जिल्ह्यात तुम्ही कशी स्ट्रॉंग करणार, बांधणी त्याची कशी करणार आणि त्या ठिकाणी नवीन चेहरा कोण असणार?
आता एकतर आर पी आय स्ट्रॉंग करण्यामध्ये अडचणी आम्हाला आहेत, कारण विवेक हा अत्यंत धाडसी, ॲक्टिव्ह असा नेता होता, त्यामुळं त्याची जी पोकळी आहे ती भरून निघणं अत्यंत अवघड आहे. पण आता भैया त्यांचा मुलगा तो तर पक्षामध्ये आता युवकचा अध्यक्ष आहे. बाकीची आमची सगळी चीन आहे, जगन्नाथ ठोकळे आमचे कॉर्पोरेटर आहेत, बाकीचे राजेंद्र खरात अध्यक्ष आहेत, संजय कांबळे आमचे कार्याध्यक्ष आहेत. अशी सगळी टीम आमची आहे. आमचा नाना वाघमारे आहे, तर सगळी टीम आमची आहे. आणि यांना वे कांबळेंचा आदर्श घेऊन डोळ्यासमोर ठेवून या सगळ्यांनी काम करावं आणि पक्ष मजबूत करावा यासाठी माझ्या वतीनं ते त्यांना पूर्णपणे सहकार्य मिळत राहणार आहे. या चहा घ्या, चहा घ्या सगळ्या. नऊ वर्षाच्या काळामध्ये केंद्र सरकारने ज्या योजना राबवलेल्या आहेत, पूर्वी किती काम झालं होतं आणि आता काम किती झालेलं आहे याचा आढावा घेण्यासाठी आणि सगळ्या गावातल्या लोकांना आमच्या योजना समजावून सांगण्यासाठी भारत विकसित संकल्प यात्रा सुरू आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या गावकऱ्यांना ते चित्रफितीच्या माध्यमातून सगळ्या योजना दाखवण्यात येतात. आणि आम्ही सगळं केलं आहे असं आमचा आमचं म्हणणं नाही आहे, पण पूर्वीच्या तुलनेमध्ये आमच्या साडेनऊ वर्षाच्या काळामध्ये किती प्रगती झालेली आहे. भारत दहाव्या क्रमांकावर इकॉनॉमीमध्ये होता, आता तो तिसऱ्या नंबरवर आलेला आहे. पहिल्या नंबरवर अमेरिका आहे आणि दुसऱ्या नंबरवर चायना आहे. त्यामुळे नरेंद्र मोदींना आता पुन्हा संधी मिळाली तर भारत दुसऱ्या नंबरवर येईल आणि चायनाला मागे टाकून अमेरिका एक नंबर आणि भारत दोन नंबर, आणि पाच वर्षामध्ये अमेरिकेला मागे टाकून भारत एक नंबरवर सुद्धा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे विकसित भारताच्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून आम्ही ज्या योजना राबवलेल्या आहेत त्याचं सत्यचित्र जे आहे ते लोकांसमोर मांडण्याचा या यात्रेच्या माध्यमातून प्रयत्न आहे. चला, हां,
त्या अजित पवारांना मुख्यमंत्री करायला तुमचा पाठिंबा असेल का?
अजित पवारांना
मुख्यमंत्री
मुख्यमंत्री करण्यासाठी तुमचा पाठिंबा असेल का?
नाही नाही मुख्यमंत्री करण्यासाठी म्हणजे आता सध्या तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे, त्यामुळं त्यांच्या नेतृत्वाखालीच निवडणुका पार पडणार आहेत. त्यामुळे सध्या तरी अजितदादांना मुख्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता नाही. आता पुढच्या काळामध्ये काय होणार आहे काय सांगता येत नाही आहे, परंतु सध्या तरी देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेलं आहे की अजित दादा उपमुख्यमंत्री आहेत, ते उपमुख्यमंत्री आहेत आणि या दोघांची इच्छा असण्याची शक्यता आहे. परंतु एकनाथ शिंदे हेच सध्या मुख्यमंत्री आहेत आणि लोकसभेच्या आपल्या निवडणुका ज्या आहेत त्या त्यांच्या नेतृत्वाखालीच होतील असा आपल्याला विश्वास आहे.
तुमच्या
देवेंद्र देवेंद्र फडणवीसांना पक्ष दिल्लीला
नाही, राज्यामध्ये आता एक चाळीस प्लस जागा आमच्या येतील असा आम्हाला अंदाज आहे. म्हणजे जरी काय एक्झिट पोलचे रिपोर्ट जरी काय येत असले तरी छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान याचे रिपोर्ट असे वेगळे वेगळे आले होते. पण जनतेचा कौल असा मिळाला की मध्य प्रदेशमध्ये एकशे त्रेसष्ट जागा बी जे पीच्या निवडून आल्या. त्यामुळे ठीक आहे, एक्झिट पोललाही त्यांचा पोलमध्ये काय ओपिनियन देण्याचा अधिकार आहे, परंतु जनता आमच्या पाठीशी आहे आणि जनतेनं आमचं काम बघितलेलं आहे आणि एकट्या नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी हे सगळे पैलवान एकत्र आलेले आहेत. पण त्या पैलवानांनी काही तेवढी तयारी केलेली नाही आहे. त्यामुळं आम्ही तयारी केलेले सगळे पैलवान आहोत. त्यामुळं त्यांना चारी मुंड्या चीत करायला आम्हाला काही वेळ लागणार नाही आहे. त्यामुळं आम्ही आमच्या तयारीमध्ये आहोत. त्यांनी प्रयत्न करावा, परंतु त्यांना तेवढं यश मिळणार नाही असा आमचा अंदाज आहे.
राम मंदिराच्या
हां,
राजकारणाच्या निवृत्तीचा सल्ला दिलेला आहे अजित पवारांनी शरद पवारांना आणि निवृत्तीचा सल्ला दिला आहे.
अजित पवारांनी शरद पवारांना निवृत्तीचा सल्ला दिला आहे.
त्यांनी निवृत्ती घेऊन आशीर्वाद आणि सल्ले देण्याचे काम करावं.
काम करावे. हा, निवृत्ती घ्यावी शरद पवारांनी.
नाही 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 पवारसाहेबांनी आशीर्वादाचं आशीर्वाद द्यावा असं अजितदादांनी म्हटलेलं आहे. ते खरी गोष्ट आहे, कारण अजितदादांना शरद पवारांनीच आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळं अजितदादांना शरद पवारांचा आशीर्वाद अनेक वेळेला मिळालेला आहे. त्यामुळं आता अजितदादा हे आमच्यासोबत आलेले आहेत. पवारसाहेबांनी यावं अशी आमची इच्छा होती, पण पवारसाहेब आले नाही आहेत. पण अजितदादा मात्र आमच्यासोबत आलेले आहेत आणि त्यामुळं निवडणुकीमध्ये आम्हाला नक्की त्यांचा फायदा होईल आणि आम्ही चाळीस प्लस जागा जिंकू असा आम्हाला विश्वास आहे.
राज्यामध्ये वेगवेगळ्या विचारसरणीचे पक्ष एकत्र येतात, मात्र तुम्ही बरेच वर्ष आर पी I एक एकीकरणाचं प्रस्ताव ठेवत आहे. नेमकं कुणामुळं तो प्रस्ताव आढळला जातोय?
कुणामुळे आता कुणाला आरोप काय मी करत नाही आहे, पण एकतर ऐक्य करायचं असेल तर एक खालच्या पातळीवर सुद्धा ऐक्य झालं पाहिजे. म्हणजे जनतेला माझं आव्हान आहे की तुम्ही नेत्यालाच फक्त दोष देऊन चालणार नाही आहे. तर आपण गावागावामध्ये आपण एकत्र आहोत का? गावागावामध्ये अनेक मंडळं स्थापन केली जातात. कुठल्या एका नेत्याच्या पाठीमागं उभं राहण्याची मेंटॅलिटी नाही. स्वतःचा एक गट स्थापन करून लगेच ऑल इंडियाचा अध्यक्ष होण्याची एक मेंटॅलिटी आमच्या समाजात जास्त आहे. त्यामुळं लोकांनी जर ठरवलं की सगळ्या नेत्यांना एकत्र आलं पाहिजे, तर मी ऐक्यासाठी तर मी अनेक वेळेला सांगितलं आहे की बाळासाहेबांनी बहुजन वंचित आघाडी बरखास्त करावी आणि बाबासाहेबांचा पक्ष त्यांनी चालवण्यासाठी त्यांनी आमच्यासोबत यावं, त्यांना पक्षाचं अध्यक्षपद त्यांना देण्याची माझी तयारी आहे. ते जर आमच्या महायुतीसोबत आले तर माझं मंत्रिपद मी त्यांना देण्याची माझी तयारी आहे. त्यांनी आमच्या आघाडीसोबत, आमच्या महायुतीसोबत, एन डी एसोबत त्यांनी यावं. विनाकारण टीका करत बसून काय उपयोग नाही आहे, कारण नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत. नरेंद्र मोदी हे संविधान बदलणारे नाही, तर ते संविधान मजबूत करणारे आहेत.
नरेंद्र मोदी यांनी स- नवीन संसद संसद भवनाला संविधान सदन हे नाव दिलेलं आहे. नरेंद्र मोदी यांनी बाबासाहेबांची अनेक स्मारकं पूर्ण केलेली आहेत. त्यामुळं नरेंद्र मोदी संविधान बदलतील बदलतील हे अफवा पसरवून समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नये. आणि माननीय राहुल गांधींना आमचा सवाल आहे की तुम्ही भारत जोडो यात्रा का काढताय, पण सत्तर वर्षामध्ये तुमच्या पक्षाने काय भारत फोडला होता का? सत्तर वर्षामध्ये तुम्ही भारत जोडला नाही का? आता तुम्हाला काय वेळ आलेली आहे की भारत जोडूची? आणि कुणीही समाजामध्ये फूट पाडू शकत नाही आहे. नरेंद्र मोदी हे सबका साथ सबका विकासची भूमिका घेणारे आहेत आणि संविधानामध्ये सगळ्या धर्मांना समान न्याय देण्याची भूमिका आहे. त्यामुळं मग मला असं वाटतं की भारत जोडो यात्रा, आता भारत न्याय यात्रा, तुम्ही यात्रा का काढत राहा. आम्ही आमची यात्रा विकास यात्रा आहे, तुमची यात्रा ही भारत न्याय यात्रा तुम्ही काढा. पण काँग्रेसला एवढं यश मिळेल अशी परिस्थिती अजिबात नाही आणि त्यामुळं त्यांनी प्रयत्न करावा. जनता ज्यांच्या बाजूला जाईल त्यांना सत्तेवर येण्याचा अधिकार आहे. आम्हाला जनतेवर आमचा विश्वास आहे आणि जनता आम्हाला प्रचंड मतांनी पुन्हा सत्तेवर आणेल असा आम्हाला विश्वास आहे.
राज्यात किती जागा आपल्या?